thank you वशो जे तुम्हारे हमारे में हीरा जळमिन आयो राम रामच वसंतराव नायक हा कोणी काही वो एक समाजा रो एक आदर्श छे छे आदर्श लेणो गरजे छे छे कारण की वसंतराव नाईक जर जळमे नाव हा वसंतराव नाईक जळमे नाव तो तुम्ही नामिना कोई नायक न केती पण लोक तुम्ही नाही केरे छे केरे छे नायक, थो, थो, नायक थो, थो, के अर्थ दोई वाते फरक चा भे भे फरक फरक नाही अर्थ म्हणजे नायक हाव ये अर्थ हो चपराशी करते वा वा आणि नायक अर्थ रो मुखिया ताडो लावो तालुका चलावळ जिल्हा चलावळ देश चलावळ पण त हा फरक कळ पण लोक वाटवतो का लोक नाही केलेच करत नाही केलं आठ तम एखादी शाळा काम करेल चपराशीन पुस्तकोचो वा करताळ एक वसंत नाईक हर्द करा वा वा तमीन हमेन जे वर पगेत तम हाम जार खारे वर पगेत तो तमीन लोक नायक के रेच के रेच के कच नायक मारो गोर माटी हो पण तमिन हामीन लोक की बुटेम लाय करता नायक साहेब को बाप महाराज लोक मालम लाय वसुनी लाय तो लाय लाय पण या देशरो सीएम येतो या मुख्यमंत्री येतो महाराष्ट्र रो हा येतो तो काही बुटेम लाय गरज कोणी तू परदेश जातानी करार कि दोन करार करता आजे तमार हमार धड़े पर जार रे? आज खरे पाटी खारेचा लोग हरित क्रांती रो करण कच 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 हो हरित क्रांती रो जनक करण कच रे कोण रोजगार रो दाता करण कच केरेज हो ना कृषी रत्न कच कच तीन विद्यापीठ बनायच बनायच बु तीन विद्यापीठ बनाय हाव असो महाराष्ट्र मध्ये विद्यापीठच बन कोणचं कोणी स्वतः नामेर परभणी विद्यापीठचं स्वतः वसंत नाईक विद्यापीठ करतानी पंजाबराव देशमुखरण विद्यापीठच वा असे विद्यापीठ सण हमारच एक महामंडळ बीज प्रक्रिया करता महाराष्ट्र काम किती वसंत नाईक आज तोर पगेती जे जार खाऱ्याचो वर पगेती पेनारे काळे माई पेनारे काळे माई एक सभा आहे इंदिरा गांधी वा जन वसंत नाईक केला गो जन बहात्तर काळ पडतो टाइम आहे ना काही गोरमाटी ना गोरमेंट इंद येते महाराष्ट्राने अन्नधान्यरो इपतो काय खायन कोण येते मोठा वसंत नाईक केला गो शनिवार वाडामय काय ती वर्ष अन्नधान्य जर साकारणं जर कयू तू फुलसिंग नाईक फुलसिंग नाईक केला गो स्वतः फाशीप जाय केला गो च ती वर्ष मी महाराष्ट्राने हरो भरव करत रोज जनक

रोजगार हमी रबा आज हे महाराष्ट्र टाइम व टायमेन अठरा लाख लोक रोजगार हमी योजना रबायू पण आज व्या केर तात्पर्य म्हणजे रोजगार हमी योजना गांधी नामी वा वाढ महाराष्ट्र मध्ये वसंतराव नाहीच वा पण मात्र रोजगार हमी योजना ही महात्मा गांधी नामी ती कोणी काही हा रे करता काही तू एक गोर गरीबे सारू एक नवाटी दिन ते मी आज भी शिलंगी आपल्या गोरमाटी जाग जाग खेतारी मिळमेली दिदी आळा हमारे तांडे मय दिदी आडा अडाई कर जमी आम्हाला दसवीस लोक मळमिलीच कुळ कायदो हो काढो व टायमिन व कुळ कायदो काढो करता आज गोर्मेंट कत्तरीवर फायदो मिळवायचं करता आज तिन्ही लोक कत्व लोक नायक करायचं नायके नायक करायचं स्वतः हातीत नायकेच कर्ताणी रोजगार हमी योजना रबायो कती कमी पडो कोणी कोणी पडो कोणी काही मोठे मोठे धरण तांडो तांड ते तिने वीज आज तिने लाईन ती खायचं वीज प्रकल्प जर तयार केले वसंतराव नाईकच बावीस क्रांती पर जो वसंतराव नाईक एक कोणी बावीस पण कसोच लोक वजाळेम महाराष्ट्र नायकी करेवाळ वसंतराव नाईक देणारे काळेमय इंदिरा गांधी जबानी एक सभा एक राजस्थानी रो ब्राह्मण व्यक्ती जन कृषी मंत्री व्यक्त वा आणि कृषी मंत्री जातो जातो जी एक शेतकरी पर गोळेर भेली गोळे भेलिले जो लेजारो आणि जातो ले जातो गोळे भेली लेजार माहिती मग कृषी मंत्री भेट होतो वसंतराव नाई पण भेट होतो इंदिरा गांधी भाषण चाल चालवतो तो वो टायम आहे ना इंदिरा गांधी कृषि मंत्री काय को म्याडम जी मॅडम जी केला गो

Yeah. <laughs> you वसंत नाईक हा रे ग्यारा वर्ष ग्यारा वर्ष मुख्यमंत्री मीना अठरा सोळा जण महाराष्ट्र मुख्यमंत्री देईन चल गो रे वसंतराव नाईक वसंतराव नाईक वो नायकी करण चल गो चले तमार हमार नायकी खोसन झाले गे झाले गे तमार हमार नायकी खोसन खोसन झाले गे तीन लोक या देशा पर राज करायचं हमे ना दिशा चले भूल हाव चले? दिशा भूल करताळी एकलो महाराष्ट्र मुख्यमंत्री वसंतराव नाईक ग्यारा वर्ष मुख्यमंत्री रेर बाई केरी खेरी दामणींमध्ये कोणी दामणी हातीम लेल तो लेलो लेल पण आज रे तुम हाम कचर कुस लाईनिंग होवेचा बगलावरती तिकीट भेटतो तो कसं हवं आणि आज तुम हा गोरमाटी आज कच्चे तिकीटर लाईनिंग होयचा हवं कोणी काही कारण कारण तमार तुम्हाला नायकी लोक घुसन झाले गे झाले गे कोणी काही तीन तमार तुम्हाला नायकी ले जावळ लोकच कोणी काही सर तुम्ही नोपर खल कळलो चिंतन कळलो विचार कोणी काही करतानी कसं काही तो न परारेच खाटो डोळ्या रे कतरा टाका तीन तीन टाका वाचरा टका

gonna go कोस हा आपण घर रेत आणि कोणी काही पिसा लिता वच दोष काढतो दो जो मी हा पत्रिका काढे वाळ भी वच वच समजा केवळ भी वच वच ओमय चनी ओमय चनी आछो करे भी वच वच आणि कोच घाले वाळ भी वच कोणी काही हा तमेन कते ती कते मेले च कोणी कई तमीन हामिन कळे मावनो गरजे रो च आपण हुशिया मावाळ कोणी अरे एखादी आडी भेनीर बी जर समजा नसबंदीर ऑपरेशन जर करे वरे? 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 तो नसबंद नसबंदीर ऑपरेशन बी जर करे रे तो भेसुधीर इंजेक्शन तू तमिल हामीन बेसुधीर इंजेक्शन दे मेरे चलो कोणी काही वा वा तिलक तो होशिया मा आवो नी वो तेलक तो मारो नाईकी होटो आवळ कोणी कोणी कई लोग सन तमे नाई खाटो जामळो परा रेत अन वो

काही वाद कस फेरीचं गोरमाटीर पर गोरमाटीर केोरमाटीर वायाम जर बांबळे जरा गोरमाटीर वयामू नाही किंवा घर समनकेल पूजा करायचा चोखोपुराचा हा चोखपुराचा कोणी पुराचा बापू हा आणि पुरेर बादे म्हणजे हो वाटा आपण त्यांनी जायचं नारे येतीची तुम्हाला वात कसो चार्क टोकर काजू बदाम छनी बामण थनी तमा वाया माती ले जावचो पण तमार व्यायामा ही अतरा को पाणी सुद्धा पिएनी पिए अतरा को पाणी पिये नी अतरा को अना सुद्धा खायनी नी कसे लोक वाटी खा का तू ओर माथे ती फुकूस हा नी कारण आपण सनी तीन बाई तिजा झिदे झिदे वेजा तीन शनी भेजा कोई लिवटून लेजा धान कार्याचा धणी रो गीत गारेचा विरार विरार गारे कोणी चणावरच विरारच पण आपण धगड्यावर गारेच करताळी वात असं हेरीच आम्हाला भे करताळी असं वात हेरीच तमार हमार नाही की जारीच जारीच करता तमार हमार सनी भाई भाई पण की शनी करता तमार हमार कपडा फाटरेच हा रे कपडा फाटरेच करताळी भजन कच काही खिचा खाची माई फाटे गे हमारा कपडा वा वा ये की कोनी मैदिने भाई भाई मै मै फुट पाडना के वा तुम्हारे घरे फुट पाडरे छ पाड़ेच, कोणी कई हावा तुमार हमार जनी झोपडार जनी तमार आड्या खेचन ले जा रे छ तमारा हमार झोपडाड पाडाना करे छ वा वा इतर नीतर लोक तमा पर हसरे छ भाई भाई मै एकी एकी छेनी करताणी वा वा कोणी कई हा भाई भाई मेंज कपडा फाडरे छ खिस्ताणी वा फाडरे छ कोनी फाडरे छ फाडरे छ आबे बे फाडरे छ कोनी फाडरे फाडो कोनी कांदल ह पण हामा पर कोनी हा ने भाई छ्या भाई करतानी वात असरी च कारण आपण भाई भाई एकमेकर कपडा कपडा वा वा गोर गोरून वात कर री कोण हित कोणी कर रो च कोनी कोनी कई करतानी आपण तमाम आज मला कडी तमा हमार नायकी बामण ने को च तुम्हार हमार नाईकी जर होटो जर लाय रे हावे रे तमे खल करणु विचार करणु करणु गरजे रो च समजा लेन वाते गरजे आज काळेर आव रा करताणी आपण वात आस वेरी खीचा खाजी माई फाट गाया कई वात कस वेगी वात कस वेगी छे गोर पडो हम देखा देखी अन हाथेती कमाना के हमरे नाही की हाथे ती नायकी गमाना केम नाही तमीन जर फोटोला रे तो मळे भळे शिवाय कोसा निकडे करण कच मळ्या भळ्या तो अंगपूर शिवाय कोसा निकडे तो आणता कोसा निकले वाळो कोणी कोणी काही हाव रे आपण कस वेरायचं कस वेळ चर्गीच घोळ फेली लावू करून मग कोणा लावू करत पंच्याहत्तर श्याहत्तर वर्ष भारतीय स्वातंत्र्य वेन मेगेच वेगळे कोणी काही हाव पण वरले काळ म्हणजे वसंतराव नायकी लांब तो बायकी तमर हा मार कतरी भाई मी कपडा खिच चलगीचं बा बा व न ओपर तरुण पिढीनं गरजेरचं छ बाप दादा पहिले अब तो पक्ष छुटेच वाळो कोणी हा पैसे गच्ची पकड वो पक्ष थोडे ओंदरू ओंदरे विचारचं उंदुर हा आभार तरुण पिढीनं ही गरजेरचं खल कळो विचार करो आणि ओपर विचार करा की आवड पिढीनं आपले मान सन्मान इज्जत कुमार येवर विचार करणं गरजेरचं सकाळी शेवटी पेरे कडवरे कोचं खिचा खाजी माई फाटाय दे हा वेळ वेगीच तर मन झिलेन साथ करे हमारो हमी नेहमी साथ करे वाळू नेहमी हमी आचो बोला वाते सहकार्य करे हमारो केशव भ्या चेवार रे मांडवा तांडो तालुका रिसोड जिल्हा वासीम या आम्ही नेहमी सात करते रच नेहमी हमी ना कधी चुके चुके दुरुस्त करे काम करते रच करताळी वातेला काय करताळी उंदरो नवळ करूचू वरे सातो सात हमी ना झिलेन साथ ये हमारो आमोल आमोलन रेवाळो बोरखेडी तांडा तालुका शेनगाव जिल्हा हिंगोली आम्ही झिलकर्ता सात करू निश सात करतो रच वसोच आम्हा एक भाईर छोरा करता अरुण चव्हाण रेवाळो सावरगाव ही सुद्धा आम्ही आता झांजवता आणि सहकार्य करूच वर साथ हमारो जमाई सुद्धा आता गाडी गाडीरो मालकच हमारो जमाई शेषराव राठोड ही सुद्धा आता आम्हीच वर साथ म्हणून कोईच वळ केली नवीन आहेच आबे भ्या जवान हमार एक शब्दे हमीन केला गो भ्या मार कार्य कर्म चमक लागो तारीख चमक लागो तारीख लोच काही केला गो केला हाव केला मग काही कलेक्टर चुका केला का तर तारीख न लेन हनु बोले तर हमार शब्द मान देत आणि आता गाय मधून सुद्धा मग शब्द सुद्धा धन्यवाद दुचो आणि ये दिनेश भाऊ टीव्हीर सुद्धा मग धन्यवाद दुचो पुन्हा मग आयवाळू गोरगावण्या गोरराजू चव्हाण रेवाळू जवळा तांडव तालुका रिसोड जिल्हा वाशिम आणि ही हमारो मंडळच तुम्ही आवड गो ना आवडो तरी कमेंट मी लखन के मेलो फॉरवर्ड न केली तरी चालायचं चा। वाट कस रचं आजीबाला कधी चुकी आहे तो चुकीने डबल दुरुस्त करीत काम करूया डबल तर उड्या गाया आता बोलता आता थमाचा जय गोर जय शेवालाल जय वसंत जय रामराव जय नायकृष्ण